आजची गोष्ट आहे दोन मित्र. दोन मित्र होते, एक गुरुमुख आणि दुसरा मनमुख. त्यांची मैत्री घट्ट होती, पण गुरुमुखने देवावर विश्वास ठेवला तर मनमुखने तसे केले नाही. गुरुमुख सकाळी लवकर उठून अंघोळ करायचा आणि पवित्र स्तोत्रांचे पठण करायचा आणि मनमुख गाढ झोपेत असायचा. एकदा ते जंगलात जात होते. जंगलातून जात असताना मनमुखला कोळशाची पिशवी मिळाली. तो खूप खुश झाला, कारण तो ते विकून काही पैसे कमवू शकला. ते पुढे चालत असताना कोळशाची बॅग मिळाल्यामुळे मनमुख किती भाग्यवान आहे याबद्दल बोलताना गुरुमुख वेदनांनी ओरडला. असे दिसून आले की गुरुमुखच्या पायात एक कूस गेली होती. गुरुमुखला वेदना होत असताना मनमुख हसू लागला. गुरुमुख आश्चर्यचकित झाला आणि त्याला विचारले की तो हसत का आहे. मनमुख म्हणाला, तू रोज देवाची उपासना करत असतोस आणि तुला जे काही मिळाले ते तुझ्या पायात कूस. मी कधीही देवाची उपासना करत नाही आणि मला कोळशाने भरलेली पिशवी मिळाली. एक ज्ञानी म्हातारा माणूस तिथून जात होता. जेव्हा त्याने मनमुखचे बोलणे ऐकले, त्या म्हाताऱ्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र हसू आले. म्हाताऱ्याचे स्मित पाहून मनमुख आश्चर्यचकित झाला. मनमुखने त्या म्हाताऱ्याला त्याच्या हसण्याचे कारण विचारले. त्या म्हाताऱ्याने उत्तर दिले, तू देवाची भक्ती करत नाहीस. जर केली असतीस तर तुझ्या नशिबाने आज हिऱ्याने भरलेली पिशवी मिळाली असती आणि गुरुमुख, तुझी आज मृत्यूवेळ होती. जेव्हा तुझ्या पायात कूस गेली, तू देवाची भक्ती करीत होतास म्हणून मृत्यूची पीडा केवळ एका कुसेत बदलली. कथेतील बोध: देवावर विश्वास आणि चांगले करणे हे महान चमत्कार घडवू शकणार नाही, परंतु देवावर विश्वास न ठेवल्यामुळे आणि एक चांगला मानव बनल्यामुळे ज्या वेदना भोगाव्या लागतील त्या नक्कीच कमी होतील. तर मित्रांनो, कशी वाटली गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.